नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी 1 वाटी गूळ, 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी खोबरे, ओले खोबरे आणि थोडीशी इलायची पावडर, काजू बदाम. आता आपण ओले खोबरे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेऊ. आता 2 नारळ फोडून घेतलेले आहेत आणि त्याचे पूर्ण मागची काळी पाट काढून घेतलेली आहे आणि पांढरं म्हणजे आपलं खोबरं चांगलं पांढरं शुभ्र होतं त्याच्यासाठी आता खोबरं मिक्सरला थोडंसं बारीक दळून घेतलेलं आहे. आता कढई तापवायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण सारण बनवून घेऊ. आता कढईमध्ये खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. परत मिक्स करायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, बाप्पाचा नैवेद्य. आता त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेऊ. 2 वाटी खोबऱ्याच्या किसला 1.5 वाटी गूळ टाकायचा, त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आता खोबरं आणि गूळ चांगलं मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अजून राहिलेला गूळ टाकून घेऊ. परत मिक्स करू. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप, 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. आता 10 काजू 10 बदाम खलबत्त्यामध्ये थोडेसे जाळ कुटून घेऊ. मिक्सरला जरी फिरवलं तरी पण चालेल, पण थोडंसं जाळ दळायचं. आता काजू बदाम आपले तयार झालेले आहेत. आता त्या सारणामध्ये काजू बदामचा कूट टाकून घेऊ. वरून थोडं इलायची पावडर मी आधीच बनवून ठेवलेली होती. हे बघा, सारण चांगलं कोरडं होऊ द्यायचं, म्हणजे आपले मोदक चांगले येतात, मोदकला पाणी सुटत नाही. हे बघा, अगदी कोरडं सारण तयार झालेलं आहे. आता एका ताटामध्ये सारण गार होण्यासाठी काढून घ्यायचं.
आता हे सारण चांगलं गार होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण पारीची तयारी करून घेऊ. आता 2 वाटी तांदूळ, आता मेजरिंग कपने 2 कप तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चांगलं बारीक दळायचं आणि तांदूळ चांगला पांढरा शुभ्र घ्यायचा. आता कढई तापवायला ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकून घेऊ. जेवढं पीठ तेवढं पाणी टाकायचं. तुमच्याकडे मेजरिंग कप नसला तर तुम्ही स्टीलच्या वाटीने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. आता 1 चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा मीठ. आता पाणी चांगलं उकळून घेऊ. झाकण ठेवून पाणीला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणीला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. आता वरून झाकण ठेवून 2 मिनटं कोरडं पीठ चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे आपली पारी खूप छान येते, हाताला चिपकत नाही. पीठ मळताना सुद्धा हाताला पीठ चिटकत नाही. आता त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ आणि पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. अजिबात गुठळ्या राहता कामा नये, नाहीतर पारी चांगली जमत नाही. बघा, अशा प्रकारे चांगलं मिक्स करायचं. चमच्याने जरी केलं तरी पण चालेल. आता आपलं पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. हे बघा, पीठ चांगलं शिजलं म्हणजे हाताला चिपकत नाही. ही टिप्स लक्षात ठेवायची. पीठ कच्चं असलं तर मग पारी करताना हाताला चिपकतं आणि चांगल्या मोदकला चांगल्या कड्या पाडता येत नाही. हे बघा, थोडंसं हाताला पाणी लावून पीठ मळून घ्यायचं. गरम पाणी लावायचं हाताला. तर पीठ थोडंसं कोमट झालं की मग त्याला मळून घ्यायचं. हे बघा, अजिबात हाताला चिपकत नाही. इतकी सोपी पद्धत आहे. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या, म्हणजे मोदक आपले चांगले येतात. हे बघा, किती छान पीठ पांढरं शुभ्र आलेलं आहे. आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊ.
हे बघा, अजिबात हाताला चिपकलं नाही, मी तूपसुद्धा लावलं नाही हाताला. हे बघा, असे गोळे बनवायचे. एक टीप लक्षात ठेवायची, आपण जेव्हा पीठ टाकतो पाण्यामध्ये थोडंसं 2 मिनटं शिजू द्यायचं आणि नंतर चमच्याने पीठ हलवायचं, म्हणजे पीठ चांगलं शिजून निघतं. हे पहा, आता एक गोळा घ्यायचा आणि हातानेच पारी तयार करायची. हाताला कोरडं पीठ लावायचं, ते पिठामुळे अजिबात हाताला चिपकत नाही. आता कळ्या पाडून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे कळ्या पाडायच्या, अगदी जवळजवळ घ्यायच्या, म्हणजे भरपूर कळ्या येतात. अशा प्रकारे कळ्या बनवून घ्यायच्या. आणि आता सारण पण बघा किती छान सारण तयार झालेलं आहे. अगदी कोरडं सारण बनवायचं. आता हातानेच हळूहळू प्रेस करायचं, म्हणजे कळ्या मोडत नाही. अगदी नवीन शिकाऊ मुलीसुद्धा बनवतील अशा पद्धतीने बनवल्या तर. हे बघा किती छान आकार आलेला आहे मोदकाला. हे बघा, कळ्या पण छान दिसत आहे. आता ज्याच्या कळ्या पडत नाही त्याने अशा प्रकारे कळ्या तुम्ही पाळू शकतात. हे बघा, चमच्याने असा आकार द्यायचा. हे बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. नवीन मुलींसाठी टिप्स आहे. मी मुद्दामूनच तसा मोदक बनवला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हे आधी मी 2 मोदक करून ठेवलेले होते. बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. आता परत एक मोदक करून दाखवते. हे मोदक चवीला खूप छान लागतात. हे बघा, असे जवळजवळ कळ्या घ्यायच्या, म्हणजे भरपूर कळीदार असा मोदक दिसतो. आता त्याच्यामध्ये सारण भरून घेऊ. परत प्रेस करू, थोडंसं हळूच हाताने करायचं.
बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. मी दरवर्षीच बाप्पासाठी मोदक बनवते. हे बघा किती छान कळीदार मोदक दिसत आहे, खूपच छान. हे पहा, आपले मोदक तयार झालेले आहेत. मी हातानेच बनवले आणि 3 मोदक मी साच्याने बनवले होते. हे बघा किती सुरेख आणि अगदी पांढरे शुभ्र. आता मोदक उकळून घेऊ. एका पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यावर चाळणी ठेवायची. हळदीचे पानं, आता प्रत्येकाकडे हळदीचे पानं असतात असं काही नसतं, त्याच्यासाठी तुम्ही चाळणीला तेल लावूनसुद्धा मोदक ठेवू शकता. नाहीतर एक बारीक फडकं घ्यायचं आणि फडकं ओलं करून चाळणीवर अंथरायचं, त्याच्यावर मोदक ठेवायचे. आता माझ्याकडे होतं हळदीचं पान म्हणून मी वापरलेलं आहे. आता त्याच्यावर मोदक ठेवून घेऊ आणि मोदक शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, कारण आपलं पीठ पण शिजलेलं असतं आणि सारण पण शिजलेलं असतं. त्याच्यासाठी फक्त 5 मिनिटांमध्ये मोदक शिजतात आणि अजिबात बसत नाही मोदक अशा प्रकारे बनवले तर. हे बघा, आता मोदक चाळणीवर ठेवून झालेले आहेत. आता वरून थोडंसं पाणी शिंपडायचं, कारण आपलं ते पीठ कोरडं झालेलं आहे तर मोदक मुळू शकतात, त्याच्यासाठी थोडंसं पाणी शिंतळायचं. ही टीप पण लक्षात ठेवायची. आता आपले मोदक तयार झालेले आहेत. बघा किती छान मोदक शिजलेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण मोदक काढून घेऊ आणि नैवेद्य दाखवू बाप्पाला. एका गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं, कारण आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. त्या दिवशी मला मोदक करायला वेळ मिळाला नाही, तर मी आयते मोदक आणून बाप्पाला नैवेद्य दाखवला होता, पण मी तुमच्यासाठी खास मोदक बनवले. हे बघा आपले मोदक किती छान तयार झालेले आहेत. आता बाप्पाला नैवेद्य दाखवते.
खूपच छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. बघा किती छान गरमागरम खायला खूपच मजा येते. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.